भरधाव कार रस्त्यालगत विहिरीत कोसळली एकही वाचला नाही दोन महिलांसह पाच जणांचा अंत जालना शहरातून अपघाताची एक मोठी बातमी समोर आली आहे यात जिल्ह्यातील राजूर टेंभ्रणी रस्त्यावरील फाट्यावर भरधाव कारचा भीषण अपघात झाला असून अनियंत्रित कार थेट रस्त्यालगतच्या विहिरीत कोसळली हा अपघात इतका भीषण होता की भुण भुण या अपघातात पाच जणांचा बुडून मृत्यू झाला आहे या मृतांमध्ये दोन महिलांचा देखील समावेश आहे घटनेची माहिती मिळताच पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून पुढील कारवाई सुरू करण्यात आली आहे मात्र या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे मिळालेल्या माहितीनुसार राजूर टेंभुर्णी रस्त्यावरील गाढे गव्हाण फाट्यावर सकाळी सहाच्या सुमारास भीषण अपघात घडला यात रस्त्याच्या कडेला असलेल्या अंदाजे सत्तर फूट खोल विहिरीमध्ये चार चाकी वाहन कोसळून पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे भोकरदन तालुक्यातील कोपर्डा गावातून सुलतानपूरकडे भरदा वेगात जाणारी ही कार रस्त्यालगत मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या व्यक्तीला धडक देतं विहिरीचे कठडे तोडून थेट विहिरीत कोसळली या भीषण अपघातातील मैतानामध्ये दोन महिलांचा देखील समावेश आहे या अपघातात मृतांची ओळख पटली असून ज्ञानेश्वर डकले पद्माबाई भांबिरे निर्मलाबाई डकले आणि ज्ञानेश्वर भांबिरे आदिनाथ भांबिरे यांचा समावेश आहे तर अपघातग्रस्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रहिवाशी असल्याची माहिती मिळते दरम्यान घटनेची माहिती मिळताच टेंभोणी पोलीस आणि अग्निशमक दल घटनास्थळी दाखल झाले आहे स्थानिकांच्या मदतीने विहिरीतील सकाळी पहाटे एक गाडी ऍक्सिडेंट होऊन विहिरीत पडलेली आहे आणि या ठिकाणी माहिती मिळताच आम्ही पोलीस असतील त्यासोबत महसूल विभागाचे एस डी एम साहेब आहेत त्यानंतर आपत्ती विभागाची टीम आहे आणि त्यासोबतच फायर ब्रिगेडच्या आसपासच्या परिसरात सगळ्या गाड्या या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्यांना कार बाहेर काढण्यासाठी आणि त्या कारमध्ये किती लोक आहेत याचा आम्ही शोध घेत आहोत आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा ब्युरो रिपोर्ट स्टार टीव्ही नाईन जालना